महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक तरुण डोन कावळा आहे आणि त्याचं नाव आहे आमदार रोहित पवार. सत्ताधारी पक्ष, विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते माननीय देवाभाऊ वेगवेगळ्या प्रश्नावर कसे अडचणीत येतील हे पाहण्यासाठी कावळ्यासारखं टपून बसलेले दिसतात. आता बघा, दोन दिवसापासून विदर्भामध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे आणि कर्जमाफीचा विषय आहे. काल सह्याद्री मुंबईत स्थित रेस्ट हाऊसवर शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघाला आहे आणि हे खरंच आहे की राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणारच हे महायुतीच्या जाहीरनाम्यात देखील आहे. आणि म्हणून कालच्या बैठकीमध्ये तारीख ठरली, तीस जून पूर्वी समिती निश्चित झाली आणि शेतकरी नेत्यांचं देखील समाधान झालंय. पण कुठल्याही प्रश्नावर राजकारण करायची सवय ज्या डोमकावळ्याला लागली त्यांनी आजच आजच एक ट्विट केलं की सरकारचं काही खरं नाही. मला वाटतं वेगवेगळ्या प्रश्नावर तुम्ही राजकारण करा, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजकारण करणं, सामान्य जनतेच्या प्रश्नावर राजकारण करणं हे बरं नव्हं.